बाबा, तुम्ही मला काहीही आईबद्दल सांगू नका. ती मेली तर माझ्या डोक्यावरचं एक ओझं कमीच होईल. वडील स्वतःच्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून घरी आले होते आणि मुलगा वडिलांना सांगतो, आई काही स्मशानात आईला सोडून आला आहात का? हे शब्द ऐकताच वडिलांना खूप राग आला आणि मुलाने सांगितलं, ती गेली असेल तर बरंच होईल, तिच्या पाठोपाठ तुम्ही जा. हे शब्द वडिलांना सहन झाले नाही आणि पुढे जे काय झालं ते खूप धक्कादायक होतं. आज समाजात कोणत्या मार्गाने समाज चालला आहे याचा देखील प्रश्न पडत आहे. मुले आई वडिलांबद्दल असा कसा विचार करू शकतात हा मोठा गहन प्रश्न झाला आहे. दुपारचे बारा वाजले होते आणि प्रकाशरावांच्या घरी अचानक सरकारी काही माणसे आली होती. तसं तर याची त्यांना पूर्वकल्पना होती, परंतु त्या माणसांना पाहिल्यानंतर प्रकाशरावांना खात्रीच पटली. प्रकाशरावांची रोडच्या कडेला जी काही पडीक जमीन होती, जिथे पाण्याचा काही लवलेशही नव्हता, ती जमीन आता सरकार ताब्यात घेणार होता आणि त्या बदल्यात प्रकाशरावांना खूप मोठी रक्कम देणार होतं. तशी तर प्रकाशरावांसाठी ही आनंदाचीच बातमी होती, कारण त्या जमिनीत काहीही पिकत नव्हतं. मग ती सरकारने घेतली तरी आणि नाही घेतली तरी याचा त्यांना काहीच फायदा नव्हता. म्हणून प्रकाशराव देखील सरकारला ती जमीन देण्यासाठी एका मिनिटात तयार झाले आणि सहा महिन्याच्या कालावधीतच त्यांच्या खात्यावरती करोडो रुपये जमा झाले. आता प्रकाशरावांना कुठलीही चिंता नव्हती, ना म्हातारपणाची होती ना मुलाची होती. प्रकाशरावांनी यशोदाताईंना ही आनंदाची बातमी सांगितली. यशोदाताई म्हणाल्या, अहो आपला एकुलता एक मुलगा आहे, मग त्याला आपण शहरामध्ये फ्लॅट देऊ, घेऊन देऊ. प्रकाशराव म्हटले, हो ठीक आहे, तुझी ही कल्पना मला देखील आवडली. म्हणून प्रकाशराव मुंबईमध्ये आपल्या मुलाच्या घरी गेले. परंतु मुलाच्या घरी जी बातमी घेऊन गेले होते ती बातमी सांगण्याच्या आधीच मुलांनी आणि सुनेने प्रकाशरावांचा आणि यशोदाताईंचा इतका काही मोठा अपमान केला की तो अपमान पाहून यशोदाताईंनी आणि प्रकाशरावांनी मुलाला असा काही धडा शिकवण्याचा निर्णय घेतला की एक दिवस मुंबईतील नोकरी, घर सगळं सोडून मुलगा रस्त्यावरती फिरू लागला. सरते शेवटी वडिलांच्याच गावात घरामध्ये येऊन त्याला जीवन जगावं लागलं. आणि एवढे करोडो रुपये असून सुद्धा प्रकाशरावांनी असा काही निर्णय घेतला की ते सगळे करोडो रुपये मुलांना न देता अशा एका व्यक्तीला दिले की ते ऐकून मुलाला खूप मोठा धक्का बसला. अगं श्वेता, ऐकलं का? मी आज स्टेशनपाशी आईबाबांना पाहिलं आणि जसं त्यांनी मला पाहिलं तसे ते दोघे अचानक गायब झाले. काय म्हणाला तुम्ही? आईबाबा आणि मुंबईमध्ये? या जन्मात तरी आपल्याला यांच्यापासून पिच्छा सुटणारच नाही. गेल्या वेळेस आपण त्यांचा किती अपमान केला तरी पण त्यांना समजत नाही. बरं झालं तुम्ही पण त्यांना भाव न देता निघून आलात.
तसं रस्त्यात फिरू द्या, आपल्याला काही सुद्धा देणं घेणं नाही. पण स्वप्नील म्हणाला की अगं पण त्यांनी आपला पत्ता शोधला तर? अहो तुम्ही पण हे काय बोलत आहात, हे मुंबई आहे, गाव नाही. इथे पत्ता भेटणं खूप मुश्किल आहे आणि आपण आता दुसरीकडे सुद्धा राहायला आलो आहोत. अगं श्वेता, आपण जरी दुसरीकडे राहायला आलो असलो तरी बाबांपाशी माझ्या ऑफिसचा पत्ता आहे. अहो पण तुम्ही असं कोणाला आपण का पत्ता दिला? अगं श्वेता, ते माझे आई बाबा आहेत. काय माहिती ह्या दोघांनी माझे आयुष्य खराब केले आहे म्हणून सुद्धा जात नाही. श्वेता आणि स्वप्नील आपापसात बोलणं चालू होतं. तोपर्यंत दारावरची बेल वाजली. बेल वाजल्यामुळे दोघं पण एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. स्वप्नील म्हणाला कदाचित आई बाबा आले असतील. श्वेता म्हणाली नाही, कामवाली बाई आली असेल, सरका साईडला मी बघते. तेव्हा श्वेता दरवाजा उघडते तेव्हा दारावर तिच्या सासू सासऱ्यांना पाहून ती आश्चर्यचकित होते. तोपर्यंत स्वप्नील पण पाठीमागून आला आणि म्हणाला आई बाबा तुम्ही अचानक आलात आणि ते पण अजून एकदा. अरे बाळा, तू मला स्टेशनपाशी पाहिलं तरी पण मी तू माझ्यापासून निघून गेला, पण मला वाटते की तू आम्हाला पाहिलेच नाही. तोपर्यंत स्वप्नीलची आई यशोदाताई म्हणाली की स्वप्नील बाळा, तुमचा पत्ता शोधायला आम्हाला खूप त्रास झाला. अरे एवढे मोठे रस्ते, बिल्डिंग, घरे, पण तरी पण आम्ही तुमचा पत्ता शोधूनच काढला. एवढ्या गर्दीमध्ये मुलं आपल्या आईवडिलांना ओळखणार नाही, परंतु आई वडील आपल्या मुलांना शोधत असतातच. स्वप्नील म्हणाला की हे डायलॉग सोडा, तुम्ही इथे कशाला आला आहात ते सांगा. जर तुम्ही इथे राहायला आला असाल तर आत्ताच्या आत्ता निघून जावा, कारण की आमचा घराचा घर खर्च कसा भागवत आहे हे आमचं आम्हालाच माहीत आहे. आणि तुमच्या गेल्या वेळेस जो अपमान केला होता तो भागला नाही का? तोंड घेऊन आलात आहात. अहो तुम्ही गावाकडे राहणारी माणसे शहरात येऊन काय करणार? इथं काही नाही, गुपचूपपणे गावाकडे जाऊन राहावा. कुठे गाव आणि कुठे मुंबई. श्वेता पण म्हणाली अहो आई बाबा, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तुम्हाला इथे आयुष्य आरामाची जिंदगी मिळणार नाही. पण माणसाने बरोबर बोलतात, आपल्या मुलाचा पैसा दिसला की निर्लज्जपणे वागतात. श्वेता आणि स्वप्नील त्या दोघांचं एवढं बोलणं बोलत होते की त्यांचा मापच नाही. शेवटी प्रकाशराव म्हणाले तुमच्या दोघांची बोलणे झाले असतील तर तोंड बंद ठेवा. आता तुम्ही खूप खूप बोलला आहात आणि आम्ही खूप ऐकले. आणि हे बघा, तुम्ही जो आमचा अपमान केला आहे तो आम्ही काहीसुद्धा विसरलेलो नाही. आम्ही इथं तुमच्यापाशी भीक मागायला किंवा तुमच्यापाशी राहण्यासाठी आलेलो नाही. आम्ही तर या ठिकाणी खूप येणं जाणं करत आहोत, कारण आम्ही इथे एक टू बी एच केचा फ्लॅट खरेदी केला आहे आणि आज त्याची चावी भेटली आहे आणि लहान पूजा करायची आहे. आम्ही आलो पण म्हणालो की तुम्हाला पण सांगावं पूजेला, त्यासाठी आलो आहोत. तुम्हीच आम्हाला म्हणाला होता की तुमची लायकी शहरात राहण्याची नाही, त्यामुळे आमची लायकी काय आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर मग माझ्या मुलाला आणि सुनबाई उद्या आमच्या घरी गृहप्रवेशाची पूजा आहे, त्यासाठी तुम्ही दोघांनी यावं असं वाटत आहे. स्वप्नील म्हणाला काय म्हणालात बाबा, नवीन फ्लॅट आणि तुम्ही विकत घेतला आहेत? अहो तुम्हाला काय वाटतं, मला तुमच्या पैशाबाबत माहीत नाही का? तुमच्याकडे काहीच पैसे नाही तरी पण तुम्ही का बोलत आहात? अहो इथं मुंबई आहे, one B one B H K फ्लॅटसुद्धा पन्नास ते साठ लाख रुपयांमध्ये आहे, तर मग two B H K flat घ्यायचं म्हटल्यावर किती पैसे लागतील याचा विचार करा. आणि एवढं सगळे पैसे तुमच्याकडे, त्यामुळे आम्हाला वेडं बनवू नका. तुम्ही आमच्यापाशी राहण्याच्या इराद्याने आलेला आहात, पण इथं आम्ही तुम्हाला घरात पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही. असं म्हटल्यावर दुसरी कहाणी सांगायला लागला. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, तुला जे समजायचं ते समज, मला काहीच फरक पडत नाही. आणि हा, जर तुला पूजेला येऊ वाटलं असेल तर ये, हे घे पत्ता आणि इथून थोड्याच अंतरावर आहे आणि तू येऊ शकतो. तो पत्ता त्यांच्या मुलाच्या हातात ठेवून प्रकाशराव आणि यशोदाताई तेथून निघून गेले. ते दोघे निघून गेल्यावर श्वेता स्वप्नीलला म्हणते की अहो हे काय बोलत होते, त्यांनी खरंच इथे फ्लॅट खरेदी केला आहे म्हणजे त्यांच्याकडे भरपूर पैसा होता. जर गावाकडील घर जमीन विकली तरी त्यांच्याकडे एवढे पैसे येणार नाहीत. अगं श्वेता, काय तू पण बोलत बसली आहेस? हा जो पत्ता दिला आहे तो सुद्धा दुसरा कोणाचा तरी असणार. जर तुला विश्वास नसेल तर उद्या आपण या पत्त्यावर जाऊ आणि मग तो डोळ्यांनी बघ. दुसऱ्या दिवशी श्वेता आणि स्वप्नील दोघे पण प्रकाशरावांनी सांगितल्यावर पत्त्यावर तिथे जाऊन पोहोचतात. तिथे जाऊन पाहतात की त्यांची सजावट खूप छान केली होती आणि तिथे बाहेर प्रकाश आणि यशोदा निवास हे वाचल्यावर त्यांच्या दोघांच्या पायाखालची जमीन सरकते. श्वेता म्हणाली की अहो ह्या नेम प्लेटवर तर सासूबाई आणि सासऱ्यांचंच नाव आहे, खरंच हा त्यांचाच फ्लॅट आहे. हो अगं श्वेता, मी पण तोच विचार करते. अगं श्वेता, ही सोसायटी पाहिली आहे का तू? कमीत कमी इथला फ्लॅट घेण्यासाठी एक करोड रुपये पाहिजेत आणि इथं सगळं किती पॉशमध्ये आहे. मी विचार करते यांच्याकडे एवढे पैसे कुठून आले आणि मी तर विचार करत आहे की तर आपल्याकडे भीक मागायला आले. नंतर दोघे पण आतमध्ये गेले. त्या दोघांना पाहून प्रकाशराव हसत म्हणतात की अरे या या, अगं यशोदा यांना प्रसाद दे. स्वप्नील म्हणाला की बाबा हे खरंच तुम्ही प्लॉट स्वप्नील म्हणाला की बाबा हे खरंच तुम्ही प्लॉट खरेदी केला आहे का? पण कसं, आपल्या गावाकडचं घर विकून एवढे पैसे येणारच नाहीत. अरे स्वप्नील, आपल्या गावाकडलं घर नाही, ते पिढ्यानपिढ्या आलेल्या माणसांची आठवण आहे. गावाकडील गोष्टी वेगळीच असते. आम्ही तर फक्त फक्त तुम्हा दोघांना दाखविण्यासाठी हे घर घेतलं आहे. तू त्या दिवशी आम्हाला घरातून हाकलून लावलं आणि म्हणाला होतास की तुम्हा दोघांची मुंबईमध्ये घर घेऊन राहण्याची अवकात नाही, पण आज बघ आमच्याकडे एकदम पॉशमध्ये एक फ्लॅट आहे आणि आम्हाला हे सुद्धा पाहायचं आहे की शहराच्या हवेमध्ये असं काय आहे की माणूस शहरात आल्यावर बदलतो. अरे गावातलं घर आणि शहरातलं घर यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मी गावातले घर विकून शहरात घर घेणे हे शक्यच नाही. मग स्वप्नील म्हणाला की तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? जर तुम्हाला शहर पसंत नाही तर मग तुम्ही हा फ्लॅट का घेतला? म्हणजेच बाबा तुम्ही two B H K flat याच्यासाठी घेतला आहे की आपण सगळे एकत्र राहावं.
हा बाबा, हे घर छोटं होतं, त्यामुळे तुम्हाला ठेवण्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम होत होता. आम्हाला प्रत्येक क्षणी तुमची आठवण येत होती. प्रकाशराव म्हणाले की एवढा माणूस नीच कसा असू शकतो आणि याचमुळे आम्ही गावाकडे ठीक आहोत आणि तुम्ही दोघांनी आमचा किती अपमान केला आणि तुम्हाला वाटलं आहे की तरी पण आम्ही तुम्हाला हा फ्लॉट देईल. आम्हाला भिकारी म्हणून घराच्या बाहेर काढलं आणि आता सरड्यासारखा रंग बदलत आहे. अरे अरे वा बाळा, हेच संस्कार तर आमच्या गावाकडील स्वप्नीलमध्ये नव्हते. तुम्ही दोघांनी जे आमच्यावर अत्याचार केले आहेत ते मी कधीच विसरणार नाही. तर तसं तर मी तुमचा प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी बांधील नाही, पण ठीक आहे, तुझा संशय दूर करण्यासाठी मी सांगतोय, आम्ही हे घर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलं आहे, पण या घरासाठी आम्ही गावाकडलं घर कधीच विकणार नाही. गावाकडे थोडीफार जमीन होती, तिथल्या जागेवर सरकार कोणती तरी फॅक्टरी बांधत आहे, त्यामुळे सरकारने आम्हाला भरपूर पैसे देऊन ती जमीन विकत घेतली आहे आणि त्याच पैशातून आम्ही हा फ्लॅट विकत घेतला आहे आणि हेच सांगण्यासाठी आम्ही पहिल्या वेळेस तुझ्यापाशी आलो होतो. पण तुझ्या दोघांचा तुमच्या दोघांचा आमच्याबद्दलचा असणारा व्यवहार पाहून मला सांगायचं मन झालं नाही. अजून मला आठवत आहे की काही महिन्यापूर्वी आई बाबा तुम्ही किती दिवसासाठी आला आहात, कारण तिकीट पहिल्यांदा करावं लागतं, नंतर भेटत नाही. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील बाळा, आता गावाकडे आमचं असं कोणी नाही आणि त्यामुळे विचार केला आहे की म्हातारपणात तुझ्या आसपाशी राहावं. घर छोटं आहे पण आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रकाशराव बोलतच होते तोपर्यंत स्वप्नील त्यांच्यावर रागवत म्हणाला की बाबा, तुम्हाला माहीत आहे ना, घर छोटं आहे तरी पण गर्दी काय करत आहेत. मी पाहत आहे ना, तुम्ही दोघं आल्यापासून इथं तंबू ठोकून राहिल्यासारखे राहिला आहात. वाटतं की तुम्ही आता इथे कायमचे राहायला आले आहात. म्हणूनच मी तुम्हाला मुद्दामून विचारलं की तिकीट कधी करायचं आहे. तुमची सून बरोबर बोलत आहे की तुम्हाला गावापेक्षा इथं खूप आराम भेटतो, त्यामुळे तुम्ही चोखाला आला आहात. बाबा, मी दोन दिवसाचा वेळ देतो, तुम्ही लवकरात लवकर गावाकडे निघून जावा. आम्हाला प्रॉब्लेम होत आहे आणि तुम्हा दोघांची असल्या घरात राहण्याची ऐपत सुद्धा नाही. आपल्या मुलाचे हे बोलणे ऐकून प्रकाशरावांना आणि यशोदाताईंना खूप वाईट वाटत होतं. प्रकाशरावांचा अपमान सहन करू शकले नाहीत, पण तिकीट पाच दिवसानंतर मिळालं. तो मुलगा म्हणाला की हे बघा बाबा, आता हे पाच दिवस आम्ही तुम्हाला सांभाळत आहेत, त्यामुळे इथून पुढे कृपया करून आम्हाला त्रास देण्यासाठी मुंबईमध्ये येऊ नका. त्यांची सून पण त्यांचा अपमान करायची. एके दिवशी यशोदाताई श्वेताला म्हणाली की श्वेता, आज आमची तब्येत खराब झाली आहे, तू स्वयंपाक बनवते का? हा, आता तुम्ही काम करून दमला असाल, आता तुम्ही इथून जाणार आहात असं म्हटल्यावर काम कसं करू वाटणार तुम्हाला सासूबाई? तुम्ही यांच्या आधी सगळी कामं करत होता, पण आता मुलगा तिथं राहू देत नाही म्हटल्यावर कसं पळ काढायचं आहात? यशोदाताई म्हणाल्या की सुनबाई, असं काहीच नाही, खरंच माझी तब्येत ठीक नाही असं असं म्हणत यशोदाताई खाली चक्कर येऊन पडल्या. श्वेता तिच्या नवऱ्याला आवाज देते. तिथेच प्रकाशराव आणि स्वप्नील दोघे पळत येतात आणि बायकोचे हे हाल पाहून प्रकाशराव थक्क होतात. प्रकरा प्रकाशराव त्याच्या मुलाला म्हणाले की अरे बघत काय बसला आहेत, ॲम्ब्युलन्सला फोन कर. अहो बाबा, आई तर फक्त बेशुद्ध झाली आहे, तिच्या तोंडावर पाणी मारा, ती लगेच शुद्धीवर येईल. विनाकारण हॉस्पिटलला नेण्याची पाळी कशामुळे आणत आहात आणि तुम्ही तुम्ही सरका बाजूला, असं म्हणत स्वप्नील आपल्या आईच्या तोंडावर पाणी मारू लागला. तरी पण यशोदाताई कोणताच हालचाल करत नव्हत्या. प्रकाशराव म्हणाले की बाळा खरंच ॲम्ब्युलन्सला फोन कर, मला मला खूप भीती वाटत आहे. अहो बाबा, तुम्हाला माहीत नाही इथे दवाखान्यात किती खर्च वाढतो. आई तर ठीक होईल पण मी मात्र कंगाल होईल, असं म्हटल्यावर प्रकाश प्रकाशराव स्वप्नीलकडे एकटक पाहू लागले. नंतर प्रकाशराव नंतर प्रकाशरावांनी यशोदाताईंना उचलून घेतलं आणि घराच्या बाहेर निघून गेले. स्वप्नील फक्त त्यांना जाताना बघत होता. त्यांची सून श्वेता म्हणाली की निघाले असे आहेत की जसे त्यांच्याकडे करोडोंची संपत्ती आहे. आपण पण पाहू की सासूबाईंचा कुठे आणि कसा इलाज करतात. सकाळपासून संध्याकाळ झाली तरी पण स्वप्नीलने प्रकाशरावांच्या बाबतीत काहीच चौकशी केली नाही. रात्र झाल्यावर स्वप्नील आणि श्वेता झोपी गेले. खूप रात्री दाराची बेल वाजली, त्यामुळे स्वप्नील खूप रागात दरवाजा उघडतो तर दारापाशी प्रकाशराव खूप थकलेले उभे होते. स्वप्नील रागात म्हणाला की सापडला की घराची वाट आणि आईला स्मशानात सोडून आलात का, त्यामुळे तुम्हाला एवढा उशीर झाला आहे. स्वप्नील हे काय बोलत आहे? मुलासाठी आईबाबांची किंमत आहे की नाही? आपल्या मुलाच्या तोंडावर असे ऐकल्यावर ते आपोआपच स्मशानात जातात. बाबा, आम्हाला वाटलं की या आठवड्यात तुम्ही निघून जात आहात, पण आईने तर आता नवीनच नाटक तयार केलं आहे. आता मला समजत नाही की आई हॉस्पिटलमध्ये मरणाच्या दारात उभं आहे आणि तू तुझ्या आईची तब्येत विचारायची सोडून तू नाटक करत आहे असं म्हणत आहेस. तुझ्या आईला हार्ट अटॅक आला आहेस. जर हॉस्पिटलला नेण्यासाठी थोडा पण उशीर झाला असता तर मी आज माझ्या बायकोला गमावून बसलो असतो. स्वप्नील म्हणाला की जर आई मेली असती तर बरं झालं असतं, कमीत कमी माझ्या डोक्यावरील एक ओझं तरी कमी झाले असतं. स्वप्नील असं म्हणताच प्रकाशरावांनी त्याच्या हातातून बॅग हिसकावून घेतली आणि म्हणाली, स्वप्नील तू जे काही वागला आहेस त्यामुळे इतर माणसांना कळाले आहे की मुलांना मोठे करताना आपल्या म्हातारपणाची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे, नाहीतर मुले आपल्याला जिवंत मारतील. मी जात आहे, परंतु ह्या अपमानाचा बदला मी नक्कीच घेईल आणि नाही घेतला तर मी तुझा बाप नाही. काही दिवस हॉस्पिटलच्या बाहेर राहून प्रकाशरावांनी आपल्या बायकोचा इलाज केला आणि नंतर ते गावाकडे आले. तिकडे गेल्यावर प्रकाशराव एकदम बदलले. त्यांचे फक्त एकच ध्येय होते, ते म्हणजे त्यांच्या मुलाला चांगला धडा शिकवायचा. आणि देवाच्या मनात सुद्धा हेच होतं, कारण ज्याची जी गोळीत जमीन होती त्या जमिनीवर सरकार काहीतरी बनवणार होतं आणि त्या बदल्यात त्यांना खूप सारे पैसे मिळणार होते. फक्त पैसे येण्याचे बाकी होते. त्यामुळे ही खुशखबर मुलाला सांगण्यासाठी गेलो होतो की यामध्ये तुझ्यासाठी मी एक प्लॉट बुक करणार आहे, फक्त फक्त पैसे देण्याचे बाकी होते. पण मुलाने जो त्यांचा अपमान केला त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाला काहीच सांगितले नाही आणि आपला गृहप्रवेशाच्या दिवशी प्रकाशराव स्वप्नील आणि श्वेताला सगळं काही सांगत होते. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, तू जर एका जागेवर बसून तुझं नुकसान केलं तर तू जर आमच्यासोबत चांगला वागला असता तर तुला आज चांगले दिवस बघायला भेटले असते. आज हा फ्लॅट तुझा झाला असता. आज पण हा फ्लॅट तुझा होऊ शकतो, परंतु माझी एक अट आहे. स्वप्नील म्हणाला की प्रकाशराव म्हणाले की तू आणि तुझ्या बायकोने आमचा नवरा बायकोची सहा महिने काळजी आणि सगळी कामे करतील आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला कोणताच पगार देणार नाही आणि तर हा मनी फ्लॅट देऊ तुझ्या नावावर करणार आहे आणि यानंतर आम्ही दोघे गावाकडे राहायला जाणार आहोत. तसं पण आम्हाला गावच पसंत आहे. हा बाबा, आम्ही करू इच्छितो. श्वेता म्हणाली आणि स्वप्नीलला घेऊन एका कोपऱ्यात गेली आणि म्हणाली की अहो, सहा महिने आपल्याला सेवा करायची आहे, त्यानंतर हा फ्लॅट आपलाच होणार आहे. स्वप्नील म्हणाला की कशावरून बाबा तुम्ही आमच्या नावावर घर करून देणार? प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, मी बोलण्याचा एकदम पक्का आहे, मी कधीच पलटत नाही. आपण हे सगळं कायद्याच्या लिखाणानुसार करू. दोघे पण तयार होतात. सून आणि मुलगा दोघे पण कामाला लागलेत. श्वेता स्वप्नीलला म्हणाली की अहो, जरा हा आपल्याला फ्लॅट नावावर झाला तर आपल्याला तो फ्लॅट विकून टाकू. सहा महिन्यात तुम्ही कामाला नाही गेला तरी तुम्ही नोकरी जाईल आणि मग आपल्याला पैसे कुठून येणार? आणि असं पण हा फ्लॅट पुढे ती नोकरी गेली आपल्याला परवडणार नाही. बघता बघता सहा महिने पूर्ण झाले. स्वप्नीलने त्यांचा फ्लॅट विकून टाकला. स्वप्नील प्रकाशरावांना म्हणाला की बाबा, सहा महिने आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे पुढची प्रोसेस सुरू करू. प्रकाशराव म्हणतात की हो, वकिलांना बोलवले आहे, ते आता कागदपत्र घेऊन येतीलच. कागदपत्र पाहून त्या दोघांना खूप आनंद होतो. जाताना प्रकाशराव स्वप्नीलला म्हणाले की बाळा, या घराला पेंट कर. पण बाबा, हे घर तर नवीन आहे ना, याला कलर करण्याची काही गरज नाही. बाळा, तू आनंदात नीट पेपर वाचले नाहीत. माझं घर तुझ्या नावावर केलं आहे, पण माझं घर तर एकच आहे, ते म्हणजे गावाकडलं घर. आणि राहिली गोष्ट या फ्लॅटची, तर हा फ्लॅट मी फक्त सहा महिने भाड्याने घेतला होता, कारण तुला खूप गर्व होता ना, मला दाखवायचं होतं, कारण गर्वाचं घर नेहमी खाली असतं. आता तर तुला गावाकडे राहिल्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. स्वप्नील म्हणाला की बाबा, तुम्ही खूप मोठी चाल खेळला, पण यामध्ये तुम्ही बेघर झाला. बाळा, कोणतेच आई वडील बेघर होत नाही, आपल्या मुलाचा बदला घेत नाही आणि तुम्ही आमची अजिबात काळजी करू नकोस. सरकारने आमच्या जमिनीचे पैसे आम्हाला दिले आहेत, त्यामुळे आता आम्ही वृद्धाश्रमामध्ये राहणार आहोत आणि इथे आम्ही पूर्ण आयुष्य काढणार आहे. आणि तू आता गावाकडे चांगला आहेस, त्यामुळे गावातल्या शेतीची कामे करायला शिक. आणि तेथून प्रकाशराव आणि यशोदाताई निघून गेल्या. आज प्रकाशरावांनी आपल्या मुलाला हात न लावता अशी अद्दल घडवली होती की त्याला पूर्ण आयुष्य लक्षात राहिलं. तर मित्रांनो, तुमची ही मुलं तुम्हाला अशाच प्रकारे वागणूक देत असतील, त्यांच्या स्वतःच्या जबाबदाऱ्या घेत नसतील, त्यांच्या घरामध्ये आई वडील जड होत असेल सांभाळण्यासाठी, तर तुम्ही देखील त्यांना अशाच प्रकारे धडा शिकवा. कारण प्रत्येक वेळी मुलं आई वडिलांना गृहीत धरतात आणि आई वडिलांना त्रास देतात. त्रास सहन करण्यापेक्षा मुलांना असा धडा शिकवा आणि आनंदाने म्हातारपणीतील जीवन जगा.
तर मित्रांनो, प्रकाश राव यांनी त्यांच्या मुलाला जो धडा शिकवला याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.